श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या स्नेहल्स व्लॉगमध्ये मी स्नेहल सावंत आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज मी आपल्याला पॉकेट क्रिस्टल सेटबद्दल माहिती घेऊन आली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे crystals म्हणजे काय, तर crystals म्हणजे उपरत्न. उपरत्न हे मूळ रत्नांपेक्षा थोडे स्वस्त असतात व त्याचे कामही रत्नांप्रमाणेच असते, म्हणजेच त्याचा इफेक्टही रत्नांसारखाच मिळतो. तरीही आपल्याकडे उपरत्नांचा वापर तसा कमीच होतो, त्यामुळे आपल्या सर्वांना उपरत्नांबद्दल जास्त माहिती नाही. खरं तर ही उपरत्न म्हणजेच crystals खूप प्राचीन काळापासून चालत आले आहेत, परंतु याचा वापर फक्त राजे महाराजे करायचे. या उपरत्न म्हणजेच क्रिस्टल्सचा वापर बऱ्याच ठिकाणी केला जातो. जसे यापासून ब्रेसलेट्स बनतात, वेगवेगळ्या प्रकारचे पेंडंट्स, अंगठ्या, तसेच वास्तूमध्येही याचा उपयोग केला जातो. हा आहे पहिला क्रिस्टल. याचा उपयोग तुम्हाला तुमच्यातील आत्मविश्वास, कॉन्फिडन्स वाढण्यासाठी होतो. यामुळे आपल्यात अनावश्यक असलेला आळशीपणाही कमी होतो किंवा अनेकदा निरुत्साही वाटत राहतं, त्यासाठीही या क्रिस्टलचा उपयोग होतो. पुढील क्रिस्टल आहे, याचा उपयोग एकमेकांमधील संबंध, कुटुंबातील संबंध, ऑफिसमध्ये इतरांसोबत असलेले संबंध किंवा पती-पत्नींमधीलही संबंध सुधारण्यास मदत होते. तिसरा क्रिस्टल आहे, यामुळे आपल्याकडे लक्ष्मी येण्याचा मार्ग सुखकर होतो व आलेली लक्ष्मी टिकण्यास मदत होते. तसेच एखाद्या ठिकाणी पैसे अडकले असतील तर तेही मिळण्यास मदत होते. याच्यानंतरचा जो क्रिस्टल आहे याच्यामुळे आपले बोलणे सुधारून आपले इतरांशी असलेले संबंध सुधारतात. तसेच विद्यार्थ्यांसाठी बुद्धिमत्ता वाढवणारे असेल, तोतरे बोलणाऱ्या लोकांसाठी ही उपयोगी आहे. यापुढील जो क्रिस्टल आहे यामुळे आपले मन स्थिर राहण्यास व चिडचिड कमी होऊन आपण योग्य तो निर्णय घेण्यासाठी आपला मानसिक शांतता मिळण्यासाठी याचा खूप छान उपयोग होतो. म्हणजेच जर आपण हे मुलांसाठी वापरले तर त्यांची बुद्धिमत्ता सुधारून त्यांना कॉन्सन्ट्रेशननी व धाडसाने पुढे जाण्याची व एक चांगली निर्णय क्षमता मिळण्यासाठी त्यांना मदत मिळते. तसेच जर ऑफिसवाल्यांनी कोणी वापरलं तर याचा वापर करून ते ऑफिसमध्ये चांगली व यशस्वीपणे कार्य करून एकमेकांमधील त्यांचे बोलणे सुधारून पैसा येण्यासाठी व तो टिकण्यासाठी त्यांना मदत मिळेल. यामुळे बऱ्याच वेळेस शारीरिक हॉर्मोनल बदल जे होतात त्यासाठीही हे उपयोगी पडल्याचे निदर्शनास आले आहे. तुम्हीही या सर्वाचा लाभ घ्या आणि आपला अनुभव नक्की सांगा. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास याला लाईक व सबस्क्राईब नक्की करा.